तर धन्यवाद तुम्हा सर्वांना. तुम्ही कमेंट्स केलेले आहेत. तर तो माझा व्हिडिओ नवऱ्यावरती किंवा म्हणजे नवऱ्यावरती नव्हता, तर मी माझ्या तुम्हाला लाईफचं सांगत होते. आणि हो, सगळेच नवरे तसे नसतात, बरोबर आहे तुमचं. देवाने कुठंतरी माझं ऐकलं आणि नवरा मात्र दिलाय मला चांगला, खरंच. कोणतरी म्हणलं की सगळे नवरे नसतात तसे, तर हो दादा, सगळेच नवरे तसे नसतात. पण काय होतं ना की जीवन जगत असताना ज्या घटना आपल्यासोबत घडतात त्याचा परिणाम साहजिकच आपल्या मनावरती खूप खोलवरती होतो. आणि काही घटना अशा असतात की तुम्ही कितीही ठरवा, आयुष्यात कितीही पुढे जा, त्या तुम्हाला विसरणं इम्पॉसिबल होऊन जातं. जसं की मी म्हणलं की माझं आयुष्य माझ्या आजीच्या सानिध्यात गेलेलं आहे, त्याच्यामुळे ना माझी आजी शांत स्वभावाची होती, त्याच्यामुळंच मे बी असेल एक हळवापणा, एक शांतपणा, समंजसपणा, निरागसपणा, समजूतदारपणा ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत आणि त्या गोष्टींचा माझ्यावरती प्रभाव पण झालेला आहे. माझ्या आजीने सत्तर वर्षाच्या पलीकडे होती, पण लग्न करून सासरे असल्यामुळे तिच्या शेवटच्या क्षणी मला जास्त तिचा सहवास नाही घेता आला किंवा माझा तिला देता नाही आला मला. त्या गोष्टीची खंत मला खूप आहे आणि ती राहील मला शेवटपर्यंत. कारण असं वाटतं की जिने आपल्या पोटच्या पोरासारखा जीव लावला तिला आपण शेवटी पाहिजे तितकं काहीच देऊ शकलो नाही. तिची सेवा केलेली आहे, लहानपणापासून खूप सेवा केली, जमल तसे ऊन वारा पाऊस तर तिच्या ब बरोबर राहिलेलो आहे मी, माझी बहीण. कितीही कडाक्याची थंडी असू दे, पाऊस असू दे, आम्ही आजीची पाठ कधीच सोडत नव्हतो. ती म्हणजे ते म्हणतात ना, सतत तिच्या मागे मागे मागे. सुट्टीच्या दिवशी तर मग तर काय सोडायचंच नाही, तिला सोडायचंच नाही. आणि लहानपण पण कसं असतं ना, त्या वयात टेन्शन काय असतं, सध्या त्याला जरा वेगळं नाव आहे अजून, डिप्रेशन काय असतं ते काहीच नसतं जीवनामध्ये. फक्त एक खेळणं, शाळेत जाणं एवढंच असतं.
तर मला एक तुम्हाला विचारायचं आहे की जर आपण लहानपणी जर हॉस्टेलला म्हणा राहायला गेलो किंवा कुठल्या नातेवाईकाच्या घरी राहायला गेलो, आपण बरीच म्हणजे एक नऊ दहा वर्ष जर आईबाबांपासनं आपण लांब राहिलो, भावंडांपासनं जर लांब राहिलो, तर फरक पडतो का? आपल्या बॉन्डिंगमध्ये फरक पडतो का? हे सांगा मला. मायेत फरक पडतो का? प्लीज हे मला नक्की सांगा. मला उत्सुकता आहे जाणून घ्यायची. जितका जितका माणसांचा आपल्याला कमी सपोर्ट असेल, आधार नसेल, तर काय होतं, परिस्थितीशी झुंजायची आहे, त्या परिस्थितीत सामना करायची आपल्याला सवय होऊन जाते. असं करता करता तुमचा स्वभाव निडर बनत जातो आणि तुमचं मन एक्सेप्ट करतं की माझ्या आजूला बाजूला मागे पुढे माझ्यासोबत कुणी असू नसू, पण मला तर चालतच राहायचं आहे. हे जे माझ्यावर संकट आलं आहे त्याचा सामना तर मला करायचाच आहे. मग माहेरचे लोक सोबत असू नसू, सासरचे सोबत असू नसू, आपण कोणाची अपेक्षा नाही करत. सगळ्या परिस्थितीवरती मात करून पुढे जातो. आणि खरं तर मी म्हणते सगळ्यांनी असंच केलं पाहिजे, कोणाची वाट नाही बघितली पाहिजे. कारण मी तुम्हाला सांगते, कितीही कुणीही बोलू दे, तुमच्यावरची जी परिस्थिती आहे ना त्याच्याशी दोन हात तुम्हालाच करून पुढं जायचे आणि त्याच्यात यशस्वी होऊन दाखवायचे. तुम्ही यशस्वी झालात ना तर कुणी तुम्हाला शाबासकीची थापही देणार नाही. पण तुम्ही जर तिथे जर पडलात तोंडावरती तर लोक तुम्हाला हसून बोलून दाखवतील की काय, कशाला हे करायचं. कुठल्या गोष्टीची जर रिस्क घेतली तर ते बोलून दाखवतील, आपल्याच्याने होत नाही तर कशाला करायचं असं. त्याच्यामुळे कधीही हार मानायची नाही, करून दाखवायचं. कुठलंही संकट येऊ दे, कुठलीही परिस्थिती निर्माण होऊ दे, हां मी हे करेल, मला हे करून दाखवायचं आहे. सतत म्हणायचं की मी हे करेल, करू शकेल. मी तर खरं सांगते, मी आधीपासनंच मी कधीच कुणावरती डिपेंड राहिलेले नाही आणि देवाने मला तसं कधी ठेवावंही नाही. कारण कुणाची अपेक्षा करणार, कोणाची? जे आपलं असतं आपण त्याची अपेक्षा करतो. मला तर तसं कुणीच भेटलेलं नाही आहे. त्याच्यामुळे स्वतः स्वतःचं बघायचं, करायचं. हे स्वभाव माझा बनून गेला आहे. बनून गेला म्हणण्यापेक्षा जी पहिल्यापासून परिस्थिती पाहिली त्याच्याशी मिळतं जुळतं करत मी असं स्वतःशी ठरवलं आहे की काहीही होऊ दे, आपल्यालाच आपलं पाहायचं असतं, कुणीही येत नाही. फोनवरती कितीही गप्पा मारतील अर्धा तास, पण परिस्थितीला कुणीही येत नाही. तुम्हालाच तुमचं करायचं आहे. तुमची मुलं असतील तर त्यांचं भविष्य तुम्हाला घडवायचं आहे. त्यांच्या शिक्षणासाठी पैसा तुम्हाला लावायचा आहे. त्यांना हवं नको काय ते तुम्हाला बघायचं आहे. त्यांचा दवाखाना आला तर पहिलं पुढं कोण पाळणार? तुम्ही पाळणार. बाकीचे मागून नंतर येतील केळी घेऊन, च बिस्किटं घेऊन. त्याचा काय उपयोग आहे? दवाखाना तुम्हाला निवडायचा आहे. हां, सगळं तुम्हाला बघायचं असतं. आणि हे कुठली आई एकटी कशी करेल? मुलं दोघांची पण आहेत. त्यासाठी नवऱ्याला बायकोची, बायकोला नवऱ्याची साथ खूप गरजेची आहे. मुलांचं भविष्य घडण्यासाठी एक समजूतदार नवरा आणि समजूतदार बायको असणं खूप महत्त्वाचं आहे. जरी बायको जास्त शिकलेली नसेल तर नवऱ्याने तिला प्रत्येक वेळी तुला काही कळत नाही, तुला व्यावहारिक अक्कल नाही आहे असं बोलून नाही दाखवावं. आता बघा, ज्यावेळेस आपला नवरा